नाशिकरोड मनपा उद्यान विभागातील 2 कर्मचाऱ्यांकडून तक्रारदार वकिलास अरेरावीची भाषा. नाशिक रोड विभागीय कार्यालयाच्या अंतर्गत असलेल्या प्रभाग क्रमांक 18मध्ये जागृतीनगर 2 पंचक या भागात असणाऱ्या नाशिक महानगरपालिकेच्या उद्यानाची अवस्था व योग्य देखरेख उद्यान विभागामार्फत व ठेकेदारीमार्फत होत नसल्याने दिनांक 27/5/2025 रोजी ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांनी NMC ॲपवर मेंटेनन्स ऑफ गार्डन या विभागात ऑनलाईन तक्रार केली होती. तक्रारीत ग्रीव्हियन्स नंबर देण्यात आला व सदर तक्रार ही चंदन घुगे यांच्याकडे वर्ग करण्यात आली. त्यानंतर दिनांक 28/5/2025 रोजी त्यांना कोणत्याही प्रकारची कल्पना न देता व काम न करता तक्रार बंद करण्यात आली. काम तर झाले नाही आणि तक्रार बंद केली म्हणून ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांनी त्यांची तक्रार पूर्ववत ऑनलाईन प्रणालीद्वारे केली. ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या तक्रारीनुसार रमेश गिरी व कर्मचाऱ्यांनी सकाळी 9 वाजेच्या सुमारास फोन केला. सदर कर्मचारी गिरी यांनी तक्रारीच्या अनुषंगाने कारवाई करण्यास अप्रत्यक्ष नकार दिला. त्यानंतर अरेरावीची भाषा करून पुन्हा गिरी यांच्या फोनवरून विश्वास कटारे नामक कर्मचारी बोलले. त्यांनी देखील अत्यंत अरेरावीच्या भाषेत बोलणे करून तक्रारीला घेऊन स्पॉट व्हिजिट होणार नाही, तुम्हाला गरज असेल तर ऑफिसला या, आम्ही आमचं टेबल सोडून येणार नाही अशा शब्दात त्यांनी काम करण्यास नकार दिला. तुम्हाला गरज असेल तर महानगरपालिकेत इथे या, नाहीतर ज्यांच्याकडे कंप्लेंट करायची असेल तिकडे करा, मला काहीही फरक पडत नाही अशा प्रकारे अरेरावीची भाषा केली म्हणून ॲडव्होकेट मिलिंद मोरे यांनी नाशिक रोड विभागीय अधिकारी घुगे यांना फोनवरून याबाबतीत माहिती देऊन या दोन्हीही उर्मट कर्मचाऱ्यांची तक्रार नाशिक महानगरपालिका आयुक्त श्रीमती खत्री मॅडम यांच्याकडे लेखी स्वरूपात केली.
वैयक्तिक आर्थिक फायद्यासाठी विश्वास कटारे व गिरी यांनी तक्रारदार यांना महानगरपालिकेत बोलावले होते का, हा देखील एक मोठा प्रश्न समोर येतो.
खरं तर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा अशा प्रकारचा उर्मटपणा ही काही नवीन गोष्ट नाही. सर्वसामान्य नागरिकांना हे प्रकार रोजचेच अनुभवायला येतात, परंतु एक सुशिक्षित वकिली पेशातील नागरिकांसोबत घडलेल्या या अनुचित प्रकारामुळे व त्यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी अशा उर्मट कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करतात आणि करतात की नाही हे देखील बघणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी स्वप्नील गायकवाड, नाशिक.